भाजप महायुतीचं सरकारच महाराष्ट्राला स्थिर सरकार देऊ शकतं, असा विश्वास कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर यांनी सोलापुरात बोलताना व्यक्त केलाय.
विधानसभा निवडणुकीनिमित्त भाजप महायुती उमेदवारांच्या प्रचारार्थ कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर हे सोलापुरात आले होते. यावेळी त्यांच्या समवेत कर्नाटकचे माजी मंत्री मृगेश निराणी, खासदार इरण्णा कडाडी, राजकुमार पाटील यांची उपस्थिती होती. या प्रसंगी त्यांनी रविवारी सोलापुरात पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत पुढे बोलताना ते म्हणाले की, गेल्या पाच वर्षात महाराष्ट्रानं राजकीय अस्थिरता पाहिली. सध्याच्या महायुती सरकारनं अतिशय चांगलं काम केलं आहे. राज्यात सर्वाधिक जागा मिळवणाऱ्या भाजप महायुतीचं सरकारच महाराष्ट्राला स्थिर सरकार देऊ शकतं, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या स्थिर सरकारमुळं देशात बरेच बदल झाले. भारताची अर्थव्यवस्था जगात पाचव्या स्थानावर आली. यामुळं आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची प्रतिमा उंचावली आहे. कर्नाटकातील काँग्रेस सरकारच्या फाईव्ह गॅरंटीचा काहीही उपयोग होणार नाही. गृहलक्ष्मी योजनेमुळं हजारो कोटींचा खर्च होत आहे. परिणामी राज्याचा विकास ठप्प झाला आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यात मतभेद आहेत. आपापसातील या मतभेदांमुळं कर्नाटकचं हे सरकार कोसळेल. या सरकारला पायउतार करण्यासाठी भाजपला काहीच करायची गरज नाही, असंही कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर म्हणाले.
Depends upon how the manage the financial position is. Finance minister and chief minister, they have to look into the financial management. If we within the financial management, if it is they announce, definitely it will be success.
So you are
But in the, in the, in the, in the Karnataka, they are not at all planned. So Siddaramaiah is senior person, but he also failed in implementing the financial position, everything.
B J P के आपके पहले
Uh, state leaders, our state leaders, C M, they will answer it. Because आप एग्जाम करो, एक कांग्रेस कर्नाटक कांग्रेस एम एल एस को एग्जाम करो, very much disappointed they, very much disappointed. Siddaramaiah का फॉल्स प्रोपेगेंडा है, false propaganda to save him in MUDA हगरण, MUDA scam is there, in Valmiki Corporation scam is there. For that but to save the face, they are falsifying the that Operation Kamal.
या प्रसंगी मृगेश निराणी म्हणाले की, केंद्रात जसं स्थिर सरकार आहे त्या धर्तीवर महाराष्ट्राला स्थिर सरकार देण्यासाठी महायुतीला जनतेनं निवडून देण्याची गरज आहे. या पत्रकार परिषदेला भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, मनीष देशमुख यांची उपस्थिती होती.